महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्ष तथा अध्यक्ष आदिम आधार आदिवासी ग्रामीण बिगर सह पतका पतसंस्था मर्यादित ठाणे श्री महादेव आंबो घाटाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे अलखिवली येथे कातकरी वस्तीमध्ये जाऊन आदिवासी महिलांना साडी व नऊवारी साड्या वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मोहंडुल ग्रामपंचायत माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य श्री बळीराम केशव, श्री वसंत मोरे, भिनार ग्रामपंचायत सरपंच श्री भरत घाटाळ, समाजसेवक श्री हेमंत भोईर, सुरेश जाधव, योगेश गुळवी, रवींद्र बला, विशेष कार्यकारी अधिकारी सूरज मानकर, ग्रामपंचायत सदस्य श्री दिनेश कातवरे, प्रदीप भोईर व कातकरी पाड्यातील महिला उपस्थित होत्या.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Sahil, happy birthday to you.
एक पाण्याची बॉटल द्या.
अरे सुरेदार द्या ना तो.